नमस्कार मुलींनो, आज आपण आपल्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये ललित विभागामधील पहिला पाठ स्टीव्ह जॉब्ज एक झपाटलेला तंत्रज्ञ हा ललित पाठ आज आपल्याला अभ्यासायचा आहे. या पाठाचे लेखक आहेत अच्युत गोडबोले आणि अतुल कहाते. प्रस्तुत पाठ स्टीव्ह जॉब्ज एक झपाटलेला तंत्रज्ञ यांनी विद्यार्थ्यांना दिलेला सकारात्मक संदेश व जीवनात यशाचा मार्ग शोधण्याचा सल्ला प्रस्तुत पाठातून सांगितलेला आहे. स्टीव्ह जॉब्सनं 2005 साली स्टॅनफोर्ड विद्यापीठात केलेलं हे भाषण प्रचंड गाजलं होतं. या प्रस्तुत भाषणात जॉब्सनं आपलं आयुष्य, आपली विचारसरणी आणि आपला वेगवेगळ्या टप्प्यांवरचा संघर्ष या सगळ्या गोष्टीसंबंधी भाष्य केलेलं होतं. जगातल्या इंटरनेटवर हे भाषण स्टीव्ह जॉबनं केलेलं दररोज कित्येक लोक बघतात. जॉबच्या या भाषणाचे अनेक जणांनी अनेक भाषांमध्ये अनुवाद केलेले आहे. स्टीव्ह जॉब्स आपल्या भाषणातून त्यांनी आपल्या आयुष्यातील तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर आपल्याला या जॉबच्या जीवनाबद्दल, जॉबच्या आयुष्यातील या तीन गोष्टी त्यांनी काय सांगितल्या होत्या हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. जॉब्स म्हणतो, हे जे प्रस्तुत भाषण आहे, प्रस्तुत भाषण एका महाविद्यालयाच्या पदवीदान समारंभामध्ये केलेलं हे भाषण आहे. स्टीव्ह जॉब्स म्हणतात, मी महाविद्यालयीन शिक्षण कधीच पूर्ण करू शकलो नाही आणि पण ज्यावेळेस या दीक्षांत समारंभामध्ये तो हा हे भाषण करतो आणि सांगतो की मी या दीक्षांत समारंभ इतक्या जवळून मी पहिल्यांदा पाहतो आहे, आणि म्हणून तो आपल्या आयुष्यातील म्हणजे त्याच्या आयुष्यातील तीन महत्त्वाच्या गोष्टी या भाषणाच्या माध्यमातून सांगतो आहे. चला तर मग समजून घेऊया या स्टीव्ह जॉब्स यांच्या आयुष्यातील तीन महत्त्वाच्या गोष्टी. स्टीव्ह जॉबची पहिली गोष्ट म्हणजे स्टीव्ह जॉब आपल्या भाषणातून सांगतो की मी सुरुवातीला रीड नावाच्या कॉलेजमधून 6 महिन्यातच मी बाहेर पडलो. स्टीव्ह जॉब्स म्हणजे 6 महिन्यातच त्या कॉलेजमधून ते बाहेर पडले. पण त्याआधी ते जवळपास त्या महाविद्यालयामध्ये 18 महिने ड्रॉप इन म्हणून असेच घुटमत राहिलेले होते. मग त्याला प्रश्न पडला की मी बाहेर पडलो तरी का? म्हणून त्याची ती पार्श्वभूमी सांगतात. स्टीव्ह जॉब्स म्हणतात की याची सुरुवात खरं तर माझ्या जन्माच्या आधीपासून झालेली आहे. स्टीव्ह जॉब्सची आई ही एक तरुण अविवाहित महाविद्यालयीन विद्यार्थिनी होती आणि त्या काळामध्ये तिने स्टीव्ह जॉब्सला म्हणजे त्याच्या मुलाला दत्तक द्यायचं ठरवलं होतं. मात्र अट एवढी होती की मी माझ्या मुलाला ज्याला कुणालाही दत्तक देणार ते दत्तक घेणारे पालक हे पदवीधर असले पाहिजे, म्हणजे त्यांनी ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण पूर्ण केलेलं असावं. तशाच व्यक्तीची मी निवड करेल, तशाच व्यक्तीला मी माझ्या मुलाला दत्तक देईल. आणि अशात स्टीव्ह जॉबचा जन्म झाला आणि ज्या व्यक्तींना स्टीव्ह जॉबला दत्तक घ्यायचं होतं ते दोन दाम्पत्य मात्र त्यांचं शिक्षण हे पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएशनपर्यंत झालेलं नव्हतं. त्यांची स्टीव्ह जॉबला स्वीकारण्याची तयारी होती आणि हे स्टीव्ह जॉबला आईला कळालं की हे ते दाम्पत्य जे आहेत, जे माझ्या मुलाला दत्तक घेणार आहेत, हे पदवीधर नाहीत. मग स्टीव्ह जॉबच्या आईनं त्या दोघांकडून एका प्रकारचा जी ती दत्तक देण्याची जी काही कागदपत्रे असतात त्यावर स्टीव्ह जॉबच्या आईनं स्वाक्षरी करायला नकार दिला.
मात्र त्या दोन दत्तक घेणाऱ्या आईवडिलांकडून स्टीव्ह जॉबच्या आईनं असं लिहून घेतलं की आम्ही तुमच्या मुलाला म्हणजे स्टीव्ह जॉबला महाविद्यालयीन शिक्षणापासून दूर ठेवलं जाणार नाही, अशा प्रकारचं आश्वासन तिनं म्हणजे स्टीव्ह जॉबच्या आईनं एका कागदावर लिहून घेतलं आणि त्यानंतर त्या दत्तकपत्राच्या कागदपत्रावर सही केली. असा हा स्टीव्ह जॉबचा सुरुवातीचा काळ. त्यानंतर स्टीव्ह जॉब्स हे 16-17 वर्षाचे झाले आणि त्यांनी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. स्टीव्ह जॉब्स सांगतात की मी स्टॅनफर्डसारखं एक मोठं कॉलेज निवडलं आणि स्टीव्ह जॉबचे जे दत्तक जे पालक होते, त्याचे जे आईवडील होते, ज्यांनी त्याला दत्तक घेतलेलं होतं, हे मध्यमवर्गीय होते. म्हणून स्टीव्ह जॉब्स म्हणतात की मी ज्या महागड्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि माझे जे दत्तक आईवडील होते हे मध्यमवर्गीय होते आणि त्यांनी माझ्या शिक्षणावर बरंच काही खर्च केलं आणि 6 महिने उलटून जात नाही तर मला माझा मार्ग काय आहे मला हे कळत नव्हतं. मला माझ्या जीवनामध्ये काय करायचं आहे याची थोडीशीही कल्पना मला नव्हती. आणि ज्या कॉलेजमध्ये मी शिक्षण घेत होतो त्या शिक्षणामध्येही माझ्या आयुष्याचं, माझ्या जीवनाचं उत्तर शोधण्यात मला ते मदत करत नव्हते. आणि मी इथे जे माझे दत्तक आईवडील होते या आईवडिलांची आयुष्यभराची जी कमाई होती ती कमाई उडवण्यामध्ये गुंतलेलो होतो. पहा, एवढ्या कमी वयामध्ये त्यांना हा समज आला की आपण जे शिक्षण घेतो आहे, म्हणजे इथे स्टीव्ह जॉब्सला हेच सांगायचं आहे की आपली आवड जी असेल त्या आवडीनुसार आपण शिक्षण घेतलं पाहिजे. म्हणून स्टीव्ह जॉब त्या कॉलेजमधून बाहेर पडण्याचा त्याने निर्णय घेतला आणि एक सुटकेचा निश्वास घेतला. शांत स्तब्ध झाले. ते म्हणतात की हा जो मी निर्णय घेतला हा निर्णय खरोखर त्यावेळेस माझ्या छातीमध्ये धडकी भरणारा निर्णय होता. पण स्टीव्ह जॉब्स म्हणतात की त्यावेळेस तो घेतलेला निर्णय कदाचित हा माझ्या आयुष्यातील सर्वात चांगला निर्णय असेल.
हा निर्णय पक्का झाल्याक्षणीच मी माझ्या वर्गाबाबतीत उत्साही नव्हतो, तिथं जाणं बंद करून टाकलं. म्हणजे जे शिक्षण मला घ्यायचंच नव्हतं, ज्या शिक्षणामध्ये मला रुची नव्हती, आवड नव्हती, तिथे जाणं स्टीव्ह जॉबनी बंद करून टाकलं. आणि ज्या वर्गामध्ये त्याला जाण्याची आवड होती त्या ठिकाणी मात्र स्टीव्ह जॉब्ज हे नियमितपणे जाऊ लागलेत. स्टीव्ह जॉब्ज म्हणतात की हे जे सगळं चाललेलं होतं हे सगळं स्वप्नवत नव्हतं, हे प्रत्यक्षात माझ्या आयुष्यामध्ये हे सगळं चाललेलं होतं. मित्रांच्या रूमवर जाऊन त्यांना त्या काळामध्ये झोपावं लागायचं, वेळेवर जेवण मिळत नव्हतं, कोकच्या वगैरे बाटल्या जमा करायचा आणि त्यातून तो जेवणाची व्यवस्था लावायचा. स्टीव्ह जॉब्स म्हणतो की दर रविवारी 7 मैल मी चालत जायचो आणि हरेराम हरेकृष्ण इथलं जे जेवण होतं ते जेवण तिथे 7 मैल पैदल गेल्यानंतर ते जेवायला मिळायचं. आणि ते हे करत असताना मला ते सगळं आवडत होतं. माझी जी अंतप्रेरणा होती, माझं जे कुतूहल, यामुळे मला जे काही सापडलं ते पुढे माझ्या जीवनामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये अनमोल ठरलं. कसं असते मैत्रिणींनो, जी गोष्ट आपल्याला करायला आवडते, ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला रुची असते, आवड असते आणि ते क्षेत्र जर आपण निवडलं, त्या क्षेत्रात जर आपण पदार्पण केलं तर निश्चितच आपलं हे जे जीवन असते, आपलं जे आयुष्य असते हे अनमोल ठरतं. तसंच झालं स्टीव्ह जॉबच्या आयुष्याचं, जीवनाचं. स्टीव्ह जॉबला त्या काळामध्ये रीड कॉलेजमध्ये त्यावेळेला बहुधा कॅलिग्राफीचे सुलेखन वर्ग चालत होते. संपूर्ण त्या कॉलेजच्या परिसरामध्ये, कॅम्पसमध्ये प्रत्येक भिंतीपत्रकावर एवढंच नव्हे तर सगळ्या ठिकाणी सुंदर सुंदर कॅलिग्राफी केलेली त्या ठिकाणी त्यांना निदर्शनास आलेली होती, दिसलेली होती. स्टीव्ह जॉब्स म्हणतात, मी तसाही ड्रॉपआउट होतो आणि मला हे कसं करतात हे जाणून घ्यायचं होतं. कॉलेजमधून बाहेर पडलेले होते आणि हे कसं करतात कॅलिग्राफी वगैरे हे यांना जाणून घ्यायचं होतं. आणि त्यातच मला माझे नियमित वर्ग करणं जरुरीच राहिलं नव्हतं. ड्रॉपआउट असल्यामुळे त्याचे जे नियमित वर्ग होते हे केलंच पाहिजे असं काही जरुरी नव्हते.
म्हणून कॅलिग्राफीच्या वर्गात स्टीव्ह जॉब्स सेरिफ आणि सॅन्स, सेरिफ फॉन्ट आहे एका प्रकारचा, आपण ते तुम्हाला परिचित आहे, ज्या लोकांनी संगणक क्षेत्रामध्ये किंवा कॅम्प्युटर वगैरे ज्यांना हाताळता येते त्यांना या फॉन्ट्सविषयी माहिती असेल. सेरिफ आणि सॅन्स सेरिफ हे जे फॉन्ट आहे हे त्यांनी हे ज्ञान, हे शिक्षण याची माहिती त्यांनी करून घेतली आणि ते ते शिकलेत. या सगळ्या गोष्टीमध्ये या फॉन्ट्सविषयी दोन अक्षरामध्ये किती जागा असायला पाहिजे, अक्षरे सुशोभित कशी करावी याचंही ज्ञान त्यांना मिळत होतं. आणि हे फारच सुंदर ऐतिहासिक आणि कलात्मकरित्या हळुवारपणे होत होतं. स्टीव्ह जॉब्स म्हणतात, कदाचित या शास्त्राच्या चिमटीत पकडण्यापलीकडलं मी त्यांना भारावून गेलेलो होतो. अशा या स्टीव्ह जॉब्स म्हणतात की या सगळ्यांच्या माझ्या आयुष्यामध्ये दुरान्वयानेही मला काही प्रत्यक्ष लाभ होईल असं स्वप्नातही वाटलं होतं की जे मी करतो आहे हे भविष्यामध्ये आयुष्यामध्ये याचा मला फायदा होईल हे यांना तीळ मात्रही त्याची शंका नव्हती, त्यांना वाटत नव्हतं. पण पुढे 10 वर्षानंतर जेव्हा स्टीव्ह जॉब्स सांगतात, जेव्हा आम्ही पहिला मॅकिटॉश नावाचा कॅम्प्युटर बनवत होतो तेव्हा हा सगळा काळ जो होता, जे मी सगळं शिकलेलो होतो, तो सगळा काळ माझ्या मदतीला आला. आम्ही त्या सगळ्यांचा वापर मॅकिटॉशमध्ये केला. सुंदर टायपोग्राफी असलेला तो पहिला कॅम्प्युटर होता. जॉब्स म्हणतो, जर मी महाविद्यालयातून या त्या विषयांच्या जंजाळातून बाहेर पडलो नसतो तर मॅकिटॉशमध्ये विविध टाईप फेसेस आणि प्रमाणबद्ध फॉन्ट्स दिसले नसते आणि विंडोजवाल्यांनी जर मॅकिटॉश जसाच्या तसा कॉपी केला नसता तर आज जगातल्या कुठल्याच पीसीवरती ते तुम्हाला दिसले नसते. मी महाविद्यालयातून बाहेर पडलो नसतो तर कॅलिग्राफीच्या वर्गात कसा पोचलो असतो आणि अर्थात आज पीसीवर जे तुम्हाला सुंदर सुंदर फॉन्ट्स दिसतात ते कसे दिसले असते. जॉब्स म्हणतात, आता तुमचं मन, तुमचा आतला आवाज, भाग्य, नशीब, कर्म काहीतरी या विचार पद्धतीने ठामपणे विश्वासाने कामावर जर तुमचं प्रेम असेल तर तुम्हाला ती गोष्ट कधीच दगा देऊ शकत नाही. आणि याच विचार पद्धतीने मला कधीच दगा दिलेला नाही आणि त्यामुळेच माझ्या आयुष्यात हा बराच बदल घडलेला आहे. ही होती जॉबच्या आयुष्यातील पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी, जॉब्स म्हणतो प्रेम आणि तोट्याविषयी. ही माझी दुसरी गोष्ट. जॉब्स म्हणतो की मी फार नशिबवान आहे. मला काय करायला आवडते हे मला फार आधीच उमगलं होतं. म्हणजे मला कशात रुची आहे हे मला आधीच कळलं. आणि मी 20 वर्षाचा असतानाच मी आणि वॉजनं मिळून एका घरच्या गॅरेजमध्ये ॲपल कॅम्प्युटरची सुरुवात केली. आम्ही खूप मेहनत केली आणि 10 वर्षानंतर आम्हा दोघांपासून सुरू झालेली हे ॲपल $2 बिलियन आणि 4000 कामगारांची मोठी कंपनी झाली. आणि आम्ही वर्षभरापूर्वीच आमचं हे सर्वोत्तम काम बाजारात आणलं होतं. मॅकिटॉश कॅम्प्युटर. मी तेव्हा फक्त 30 वर्षाचा होतो आणि अचानक माझ्या या कंपनीतून मला हाकलल्या गेलं. तुम्ही स्वतः स्थापन केलेल्या कंपनीतून तुम्ही स्वतः हाकलले कसे जाऊ शकता? यावर जॉब्स म्हणतो, खरं सांगायचं झालं तर जसं ॲपल वाढत होतं त्याच्याबरोबर मला गुणी वाटणाऱ्या काही मंडळींनी मी जे नोकरीत ठेवलं होतं आणि काही वर्ष ठीक गेली आणि त्यानंतर त्यांच्या आणि माझ्या दृष्टिकोनात फरक पडू लागला. अखेर त्याचं रूपांतर भांडणात झालं आणि संचालक मंडळाने त्यांचीच पाठराखण केली आणि मला कंपनीतून माझी हकालपट्टी केली. माझ्या आयुष्यातला जो केंद्रबिंदू होता तोच गायब झाला होता. मी उद्ध्वस्त झालो होतो. काही महिने काय करावं काही सुचत नव्हतं. जणू मला माझ्या आधीच्या या कार्यकुशल उद्योजकाच्या विश्वासघात केल्यासारखं वाटत होतं. मी नंतर डेव्हिड पॅकॉर्ड, बोब नॉईस यांना भेटलो आणि अशा पद्धतीने घोळ घातल्याबद्दल त्यांची माफी मागितली. मी एक मोठं सार्वजनिक अपयश बनलो होतो आणि सिलिकॉन व्हॅलीतून पळून जाण्याचा विचार मनात करू लागलो. पण हळूहळू एक गोष्ट जाणवायला लागली, माझं अजूनही माझ्या कामावर प्रेम होतं आणि ॲपलमधल्या घटनांनी त्यात तिळभरही फरक पडला नव्हता. मला नाकारण्यात आलं होतं, पण माझं प्रेम संपलं नव्हतं. म्हणून मी पुन्हा सुरुवात करण्याचा निश्चय केला.
ॲपलमधून माझी हकालपट्टी होणं ही माझ्या आयुष्यातली सर्वाधिक चांगली घटना होती. यशस्वी असण्याचं सगळं दडपण मी गाळून पाडलं होतं आणि त्याची जागा आता एखाद्या नवोदिताच्या खांद्यावर असलेल्या हलकेपणानं घेतली. कशाची खात्री नव्हती आणि याच स्थितीमुळे मी माझ्या आयुष्यातल्या सर्वाधिक सर्जनशील कालखंडात प्रवेश केला. आणि त्यानंतर पुढे 5 वर्षात मी नेक्स्ट नावाची कंपनी स्थापन केली, पिक्सार नावाची दुसरी कंपनी उभारली आणि एका अशा भन्नाट स्त्रीच्या प्रेमात पडलो आणि तिच्याशी मी विवाहबद्ध झालो. पिक्सारने जगातील पहिली ॲनिमेटेड फिल्म टॉय स्टोरी तयार केली आणि आज ती जगातील पहिल्या क्रमांकाची ॲनिमेशन कंपनी आहे. गंमत म्हणजे पुढे नेक्स्ट पण ॲपलनं विकत घेतली आणि आम्ही नेक्स्टमध्ये बनवलेलं तंत्रज्ञान आज ॲपलच्या कामाला येत आहे आणि ॲपलच्या यशाला ते कारणीभूत ठरत आहे. अशा प्रकारचं स्टीव्ह जॉबनी आपल्या आयुष्यामध्ये केलेला संघर्ष, कामाप्रती असलेलं प्रेम आणि त्यामुळेच त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना हे त्यांचं आयुष्य, त्यांचं हे भविष्य अनमोल होत गेलं. या पाठाचा उर्वरित भाग आपण पुढच्या तासिकेत पाहूया. तोपर्यंत धन्यवाद.